अमित शहा यांचा दौरा काल नागपूर आणि संभाजीनगर, आता नाशिक आणि कोल्हापूर असे दौरे आयोजित केले आहेत. चार विभाग यामध्ये कव्हर केले जातात. या चारही ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, आमदार, खासदार यांची बैठक झाली. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या विधानसभेवर देखील भगवा फडकेल. या बैठकीनंतर आम्हाला खात्री. लोकसभेच्या निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नाही, जो तो जनादेश आम्ही स्वीकारला. मात्र लोकसभा आणि विधानसभेच्या मधला जो काळ आहे त्या काळात जनतेच्या भावना आता बदललेल्या आहेत. भाजप आणि मित्रपक्षाच्या बाजूने जनतेचा कौल आहे. जनतेसाठी जनकल्याणच्या ज्या योजना झाल्या त्याची अंमलबजावणी झाली, त्यावरून या निवडणुकीत लोकसभेसारखी परिस्थिती निर्माण होणार नाही. संघटना मजबूत करून या निवडणुकीत भाजप आणि मित्रपक्षांना यश मिळवून द्या, अशा अमित शहा यांच्या सूचना. हे राजकीयदृष्ट्या त्यांचं बोलणं, मागचं पंतप्रधान किंवा मागच्या नेत्यांचा इतिहास बघितला तर मणिपूरचा संघर्ष काही आजचा नाही आहे. सरकार प्रयत्न करत आहे. मागच्या काळात देखील हा संघर्ष झाला. सोयाबीनसाठी देखील आता भावांतर देण्याचा प्रयत्न केल्यामुळे सोयाबीनचे भाव वाढलेत. कांदा उत्पादकांवर सरकार कुठल्याही प्रकारचा अन्याय करणार नाही. आयात केलेल्या कांद्यावर जी ड्युटी सरकारने लावली आहे त्यामुळे तिकडून फारसा कांदा आयात होणार नाही. उलट त्यामुळे आपल्या कांद्याचे भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. जरांगेला काही होऊ नये असा सरकारचा प्रयत्न. त्यांनी उपचार घेतलेत. आज त्यांनी उपोषण स्थगित केलं. त्यांची जी मागणी आहे ती रास्त आहे. मात्र विरोधक यावर राजकारण करतायत. विरोधक शरद पवार मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणतात. ओबीसीतून जरांगे पाटील आरक्षण मागतायत. मात्र त्यावर आरक्षण देणार असतील तर जरांगे पाटलांना त्यांनी लेखी द्यावे की जर आम्ही सत्तेत आलो तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ. आमच्या सरकारचा कुणाकडेही दुर्लक्ष नाही. प्रत्येक आंदोलनकर्त्यांना आमचं सरकार भेटतंय, चर्चा करतंय. मुद्दामहून कोणी दुर्लक्ष करत नाही.
काल नागपूर आणि संभाजीनगर, आत्ता नाशिक आणि नंतर कोल्हापूर अशा ठिकाणी दौरे आयोजित केलेले आहेत. जवळपास 4 विभाग यामध्ये कव्हर केले गेलेले आहेत. या चारही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत, प्रामुख्यानं जिल्हा अध्यक्ष, जिल्ह्यातील पदाधिकारी, तालुक्यातील पदाधिकारी, आमदार आणि खासदार, जिल्ह्याच्या रचनेप्रमाणे जवळपास 800 ते 1000 कार्यकर्त्यांना एकत्र करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि NDAचं सरकार आणण्याच्या दृष्टीनं मोदीजींनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि लोकांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आम्हाला खात्री आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि NDA नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा ध्वज फडकवील अशी आम्हाला या बैठकीनंतर खात्री झाली.
2 महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचा सुपडा साफ झाला आहे. 8 ते 10 जागांवर घसरण झाली.
ते मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित यश असा मला मिळालं नाही, परंतु तो जनादेश होता, तो जनादेश आम्ही स्वीकारला. परंतु लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकीमधला जो काळ गेला त्या कालखंडामध्ये जनतेच्या मनामध्ये ज्या काही भावना होत्या त्या आता बदललेल्या आहेत आणि आता भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षाच्या बाजूला जनतेचा कौल. याचं कारण असं आहे की केंद्रातला आणि राज्यातला जो अर्थसंकल्प सादर झाला आणि त्यामध्ये ज्या जनकल्याणाच्या योजना जनतेसाठी घोषित झाल्या आणि त्या प्रत्यक्षरित्या राबवण्यात चालल्या, त्यावरून या निवडणुकीमध्ये लोकसभेची परिस्थिती निर्माण होणार नाही.
काय सूचना करण्यात आलेल्या आहेत निवडणुकांसाठी?
शाह आणि काय काय मार्गदर्शन केलं याबद्दल काही?
नाही, मोदीजींनी मार्गदर्शन, अमितभाईंनी मार्गदर्शन करण्याचं पार्टीमध्ये कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं आणि आगामी विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं संघटना मजबूत करून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला यश मिळवून द्यावं, अशा प्रकारच्या सूचना अमितभाईंनी केलेल्या आहेत.
मधुकर पिचड, वैभव पिचड दिसत नाहीये, नाराज असल्याचं बोललं जात आहे.
दानवे साहेब, महाराष्ट्रात तीन जागा लढण्यासंदर्भात निर्णय काही झाले का कालपासून? कारण मोठे नेते महाराष्ट्रात
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही घटक पक्षाचे नेते एकत्र बसून जागा वाटपाची चर्चा करतायत. कुठल्याही प्रकारचा वाद आमच्या जागा वाटपामध्ये किंवा युतीमध्ये नाहीये. यशस्वीरित्या बोलणी चालू आहे आणि ज्यावेळेस ही बोलणी संपूर्णपणानं संपेल त्या टायमाला आम्ही प्रेस पुढे येऊन सांगू.
मधुकर पिचड आणि वैभव पिचड दिसत नाहीये.
मधुमाकर वळवी यांनी मुख्यमंत्र्यांवर गंभीर टीका केली आहे. पद्माकर वळवी यांनी मुख्यमंत्र्यांवर गंभीर टीका केली. आदिवासींच्या विरोधात जो निर्णय घेईल त्याला जमिनीत गाडल्याशिवाय राहणार नाही असं म्हणतात.
कोणीही आदिवासीच्या विरोधात निर्णय घेणार नाही. प्रत्येकाचे हक्क अबाधित ठेवून हे सरकार सुरळीत चालवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यामुळं कोणाच्या हक्कावर गदा आणण्याचा आमचा विचार नाही.
नाही, पण भाजपचे नेते मुख्यमंत्र्यांवर टीका करतायत.
मला असं वाटतं की एखादा कार्यकर्ता एखाद्या ठिकाणी जर बोलला तर ते काही नेतृत्वाचा निर्णय किंवा पक्षाचा निर्णय होऊ शकत नाही.
मधुकर
जरांगेंची तब्येत जास्तीत जास्त खालावत चाललेली आहे. आरक्षणासंदर्भात आपली ठोस भूमिका काय आहे?
आज उपोषण पण मागे घेतले.
आज जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं. भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आरक्षणाच्या संदर्भात आणि वेळोवेळी ती आम्ही स्पष्ट सुद्धा केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि हे आरक्षण भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळात दिलं सुद्धा होतं आणि हायकोर्टात चॅलेंज झाल्यावर ते टिकवण्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पूर्णपणे प्रयत्न करून ते टिकवलं सुद्धा होतं. परंतु ते सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं, दरम्यान सत्तांतर झालं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यांनी काळजी घेतली नाही, योग्य वकिलाची फौज उभी केली नाही आणि त्यामुळं आरक्षण रद्द झालं. खरं तर हे त्या काळातल्या सरकारचं अपयश आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी स्पष्ट भूमिका आहे की कोणाचं काढून कोणाला द्यावं अशी आमची भूमिका नाही.
मधुकर पिचड, वैभव पिचड दिसत नाही. दादा,
दिली होती. मणिपूरला जायला वेळ नाहीये, लडाखला जायला वेळ नाहीये, काश्मीरला देखील तिथे अतिरेकी येत आहेत, मात्र महाराष्ट्राकडे लक्ष घातलं जात आहे.
हे बघा, हे बोलणं त्यांना राजकीय दृष्ट्या त्यांचं बोलणं आहे, पण मागच्या प्रधानमंत्र्याचा किंवा मागच्या एखाद्या नेत्याचा इतिहास जर बघितला तर त्याही काळात तो काही मणिपूरचा संघर्ष आज नाहीये. खरं तर तो शांत झाला पाहिजे, प्रयत्न करतंय सरकार, परंतु मागच्या काळातही सुद्धा संघर्ष झाला तेव्हा काही कोणी त्या ठिकाणी गेलं होतं आणि आम्ही गेलो नाही असं नाही. आमचं सरकारी यंत्रणा पूर्णपणे काम करून ते शांत करण्याचा प्रयत्न करत आहे.
त्यांनी विरोधक गेले नाही म्हणून आपण गेलो नाही का?
कांद्याची निर्यात बंदी गेल्या लोकसभेमध्ये अडचणीची ठरली. कांदा निर्यात बंदी तुम्हाला अडचणीची ठरली होती लोकसभेमध्ये. आता विधानसभेमध्ये आपण कांदा आयात सुरू केलेली आहे, याबद्दल काही मार्गदर्शन करण्यात आले का?
अफगाणिस्तान
हे बघा, सरकारने स्पष्टपणानं निर्णय घेतलेला आहे. कांदा असू द्या, सोयाबीन असू द्या, अन्य पिकासाठी सुद्धा सरकारनं जे आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे आणि सोयाबीनसाठी जे आता काही भावांतर देण्याचे प्रयत्न केला आहे, मला असं वाटतं सोयाबीनचे भाव आता वाढलेले आहेत.
कांदा आयात करण्याचा निर्णय आलेला आहे.
नाही, कांद्याची आयात करण्यात आलेली आहे. अफगाणिस्तानवरनं कांदा मागवतोय
अफगाणिस्तानमधनं कांदा येतोय.
कांद्याचे दर
आणि मागील निवडणुकीमध्ये निर्यात बंदीचा
हे बघा, या सरकारनं निर्णय घेतल्याच्या नंतर कांद्याचे भाव आपल्याकडे वाढलेले आहेत आणि कांदा उत्पादकावर सरकार कुठल्याही प्रकारचा अन्याय करणार नाही अशी खात्री आहे.
नाही, पण ते आयात केल्यामुळे भाव पडले कांद्याचे,
अफगाणिस्तानवरनं कांदा आणावा लागलाय. अफगाणिस्तानवरनं कांदा आयात केला जातोय, त्याच्यामुळे भाव पुन्हा एकदा पडायला
त्यामुळे भाव पडले आता.
हे बघा, आयात केलेल्या कांद्यावर जे काही ड्युटी सरकारनं लावली त्यामुळं त्या ठिकाणून फारसा आयात कांदा होणार नाही आणि त्यामुळं आपल्या कांद्याचे भाव जे आहे त्यापेक्षा आणखी वाढण्याची शक्यता आहे.
सुरुवात झाली.
दादा, मधुकर पिचड दिसत नाहीये, गणेश गीते दिसत नाहीये.
एखादा कार्यकर्ता काही खाजगी कामामुळे आला नसेल याचा अर्थ ते नाहीये म्हणून हे अधिवेशन होत नाही असं होऊ शकत नाही.
नाही पण.
ते त्यांच्या काही वैयक्तिक कामामुळे हे आले नसतील, पण अनेक कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावलेली आहे. अशा प्रकारचं पक्षांतर ते करणार नाही.
एकनाथ खडसे आज येतील अशा स्वरूपात
जरांगेला काय झालं तर सरकार जबाबदार असं अशोक चव्हाण बोलले.
आज जे काही कार्यकर्ते बोलवले ते पक्षाचे पदाधिकारी बोलवले. एकनाथ खडसे पक्षाचे कुठलेही पदाधिकारी नाही आहेत आणि त्यामुळे ते या बैठकीला नाही आहेत.
त्यांच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामधून अडथळा आहे अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं होतं.
अशा प्रकारचा कुठलाही अडथळा त्यांच्या याच्यातून मला स्वतःला दिसला नाही किंवा त्यांनी असा कुठं संपर्क केला नाही, परंतु आज ते या बैठकीला नाही. त्याचं कारण आहे की त्यांनी या बैठकीचे ते मेंबर नाही आहेत.
जरांगेला काय झालं तर सरकार जबाबदार असं अशोक चव्हाण बोलले.
मला असं वाटतं की जरांगेला काही होऊ नये अशा प्रकारचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यांनी उपचार घेतलेत आणि आज त्यांनी उपोषण स्थगित केलं आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी रास्त आहे. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना मराठा समाजाला आरक्षण द्या असं म्हणतं, परंतु ओबीसीतून आरक्षण मागतायत जरांगे पाटील. परंतु शरद पवार साहेबांना किंवा त्यांच्या राजकीय पक्षाला विचारलं की तुम्ही मराठा समाजातून आरक्षण, ओबीसीतून आरक्षण देणार आहे का, परंतु ते स्पष्टपणे बोलायला तयार नाही. याचाच अर्थ फक्त राजकीय हेतून प्रेरित होऊन ते फक्त आरक्षणाची मागणी करतात आणि जर ते आरक्षण देणार असतील तर जरांगे पाटलाला त्यांनी लेखी द्यावं किंवा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख करावा की जर आम्ही सत्तेत आलो तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ, परंतु ते तसं देत नाही, तसं बोलत नाही, फक्त राजकारण करण्यासाठी तसे ते बोलत आहेत.
नाही, पण धनगर समाजाच्या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे, म्हणून आता संभाजीनगरला आंदोलन चालू आहे धनगर समाजाचं.
कसं आहे, आमच्या सरकारचं कोणाकडेही दुर्लक्ष नाही. प्रत्येक आंदोलनकर्त्याला आमचं सरकार भेटतंय, त्यांचं म्हणणं ऐकून घेतंय, त्यावर चर्चा करतंय. मुद्दामून दुर्लक्ष कोणतंही सरकार करत नाही.
ओके, धन्यवाद.